नीट बघून घे अक्षर, तुला इंग्रजी शिकवतो बरं. नीट बघून घे अक्षर, तुला इंग्रजी शिकवतो बरं. असं बसून माझ्या मोर बोल A फॉर आंबेडकर. असं बसून माझ्या मोर बोल A फॉर आंबेडकर. बी म्हणताच भीमराव आठवला पाहिजे. सी फॉर कास्ट बुद्धिस्ट म्हटलंच पाहिजे. बी म्हणताच भीमराव आठवला पाहिजे. सी फॉर कास्ट बुद्धिस्ट म्हटलंच पाहिजे. डी फॉर हो डॉक्टर, ई म्हणजे इंग्लिश खरं. डी फॉर होऊन डॉक्टर, ई म्हणजे इंग्लिश खरं. असं बसून माझ्या मोर बोल A फॉर आंबेडकर. असं बसून माझ्या मोर बोल A for Ambedkar. F फॉरेनचा फॉरेनला भीम गेला. जी फॉर ग्रेट पदव्या घेऊन आला. एफ फॉरेनचा फॉरेनला भीम गेला. जी फॉर ग्रेट पदव्या घेऊन आला. एच हायफाय झाल्यावर I for India सुंदर. एच हायफाय झाल्यावर I for India सुंदर. असं बसून माझ्या मोर बोल A फॉर आंबेडकर. असं बसून माझ्या मोर बोल A फॉर आंबेडकर. जय जय भीमचा विसरू नको तू नारा. के म्हणजे किंग बहुजनांचा प्यारा. जय जय भीमचा विसरू नको तू नारा. के म्हणजे किंग बहुजनांचा प्यारा. यम म्हणजेच लीडर, यम माडाच क्रांती घर. यल म्हणजेच लीडर, यम माडाच क्रांती घर. असं बसून माझ्या मोर बोल A फॉर आंबेडकर. असं बसून माझ्या मोर बोल A for Ambedkar. N for नागपूरची बोले दीक्षाभूमी. ओ फॉर ओनली हा धम्म बुद्धाचा नामी. पी फॉर पेन ती लेखणी आहे भीमाची. क्यू म्हणजे ती रांग पाहिजे ज्ञानाची. आर फॉर भीमाचा आर पी आय पक्ष. एस फॉर समाज हा राहावा दक्ष. टी फॉर टीचर तुला वळण लावून. You for unity एक बोल होऊन. व्ही फॉर विक्टरी भीम विजयी पाहून. करावा अभ्यास भीमासारखं राहून. डब्ल्यू म्हणजे होल अँड सोल भीमराव झाल्यावर. डब्ल्यू म्हणजे होल अँड सोल भीमराव झाल्यावर. एक्स वाय झेड ते सारे बघा झुकले चरणावर.
एक्स वाय झेड ते सारे बघा झुकले चरणावर. सार प्रथम ध्यानी धर भीमासारखं शिक्षण, सार प्रथम ध्यानी धर भीमासारखं शिक्षण खरं. असं बसून माझ्या मोर बोल A फॉर आंबेडकर, असं बसून माझ्या मोर बोल A फॉर आंबेडकर. जय भीम. माझं हे गीत आवडलं तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. जय भीम.